Audio Jungle.
शहरात सातत्याने होणाऱ्या खंडित वीज पुरवठ्यामुळे शहरातील नागरिक प्रचंड त्रस्त झालेले आहेत. रात्रीच्या वेळी 8 ते 10 वेळा वीज खंडित होते. नागरिकांच्या या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आमदार फारुख शाह यांनी अधीक्षक अभियंता, वीज वितरण कंपनी यांना घेराव घातला. विजेविना रात्र काढणाऱ्या जनतेचे दुःख अधिकाऱ्यांना कळावे म्हणून धुळे शहरातील वीज पुरवठा सुरळीत न झाल्यास अधिकाऱ्यांच्या घराची वीज तोडणार असल्याचे आमदार फारुख शाह यांनी जाहीर केले. यावेळी आमदार फारुख शाह यांच्यासोबत सलीम शाह, डॉक्टर दीपश्री नाईक, आसिफ शाह मुल्ला, मुख्तार अन्सारी, आमिर पठाण, मौलवी शकील, इक्बाल शाह, छोटू मच्छीवाले, प्यारेलाल पिंजारी, आसिफ पोपट शाह, एजाज सय्यद, इबा ठेकेदार, सुपी हाजी, रफिक पठाण, रिजवान अन्सारी, माजिद पठाण, इलियास सर, शहजाद मंसुरी, हलीम शमसुद्दीन, नजर पठाण, नुरा ठेकेदार, फकीरा बागवान, सऊद आलम, शाहिदा अन्सारी, अकिल सय्यद, मेहमुना अन्सारी, रेहाना पिंजारी, जुबेर शेख, जुबेर शाह, फैसल अन्सारी, सलमान खान, मुजाहिद शेख आदी उपस्थित होते.